राजमाता जिजाऊच्या ह्या पवित्र दिनी आपल्या तालुक्याचे माजी आमदार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, आपला माणूस शरददादा सोनवणे यांनी जो संकल्प सोडला, जगातील सर्वात उंच शिवरायांचा पुतळा हे जुन्नरच्या ह्या पुण्यभूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, आपल्या ह्या जन जुन्नरच्या भूमीमध्ये छत्रपतींचं बालपण गेलं, त्याच दऱ्याखोऱ्यामध्ये टेकड्यांवर जगाला आदर्श ठरेल अशा प्रकारचं काम या ठिकाणी शरददादांच्या माध्यमातून होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले युवराज संभाजी महाराज यांच्या हस्ते आज भूमिपूजन झाले, म्हणजे हा कार्यक्रम लवकरात लवकर या पुतळ्याची निर्मिती होईल आणि आपल्या जगाला एक चांगलं वास्तू या ठिकाणी बघायला मिळेल. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगतो, मी ह्या कार्यक्रमासाठी स्वतः जातीनं लक्ष घालून जे जे काही मला ते मदत करता येईल ती मदत मी स्वतः करेल, एवढेच या ठिकाणी सांगून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.